गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील महालक्ष्मी नगर, सांगली रोड, जैन गोसावी अपार्टमेंट येथे अज्ञात चोरट्यांनी दोन फ्लॅट फोडून सुमारे आठ लाख रुपयाचा मुद्देमाल लंपास केला. यामध्ये संजय चारी व प्रेमसिंग सोलंकी या दोघांच्या घराचा कडीकोयंडा तोडून सुमारे आठ लाखाचा मुद्देमाल लंपास केला. या गुन्ह्याची नोंद गावभाग पोलीस ठाण्यात झाली. इचलकरंजी शहरातील सांगली रोड परिसरात असणाऱ्या महालक्ष्मी नगर गोसावी अपार्टमेंटमध्ये संजय चारी हे आपल्या परिवारासह राहत आहेत. ते काही कामानिमित्त गावी गेले असता अज्ञात चोरट्याने त्यांच्या घराचा कडीकोयंडा तोडून घरातील चांदीच्या समई, चांदीच्या वाट्या, चांदीचे ग्लास, सुमारे पाच लाख पन्नास हजार रुपयांच्या वस्तू व रोख रक्कम चाळीस हजार असा सुमारे पाच लाख नव्वद हजार रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. तसेच त्याच ठिकाणी असणाऱ्या प्रेमसिंग सोलंकी गट क्रमांक दोन यांचाही ऑफिसचा कडीकोयंडा तोडून चांदीचे कॉईन व चांदीच्या वस्तू व रोख रक्कम एक लाख त्र्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. त्याच ठिकाणी राहणाऱ्या एका व्यक्तीने घराचा कडीकोयंडा तुटल्याची माहिती दोन्ही कुटुंबांना व पोलिसांना दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे, डीवायएसपी समीरसिंह साळवे यांनी पाहणी करून तपासाची चक्रे गतिमान केली. अज्ञात चोरट्याने या दोन्ही फ्लॅटमधील सुमारे आठ लाख रुपयांचा मुद्देमाल लंपास केलाय. यामध्ये रोख रक्कम, चांदीच्या वस्तू यांचा समावेश आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात चोरी झाल्यामुळे तेथे राहणाऱ्या अपार्टमेंटमधील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. घटनास्थळी पोलिसांनी ठसेतज्ञ व श्वान पथकाला पाचारण केलं असता श्वान काही अंतरावर घुटमळलं. शहरात घरफोडीच्या प्रमाणात वाढ झाली आहे. त्यामुळे नागरिकांनी पोलिसांकडे रात्रीची गस्त वाढवावी अशी मागणी केली. जर नागरिकांनी बाहेरगावी जात असताना अपार्टमेंटमध्ये सीसीटीव्ही लावणे गरजेचे बनले आहे. सीसीटीव्हीमुळे चोरीचा छडा लावण्यास मोठी मदत होत असते. घटनास्थळी डीवायएसपी समीरसिंह साळवे, पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे व डीबी पथकाच्या प्रमुखांनी पाहणी करून तपास सुरू केला. या घटनेची नोंद गावभाग पोलीस ठाण्यात झाली. दोन्ही चोरांचा तपास लवकरात लवकर लावला जाईल असा आत्मविश्वास पोलिसांनी वर्तवला.